अ, राज्य निवडणूक आयोगाचे पत्र प्राप्त झालेले आहेत आणि सदर पत्रान्वये अ, जिल्हा न्यायालयामध्ये ज्या प्रकरणांमध्ये अपील झालं होतं आणि त्या अपिलाचा निर्णय जर बावीस तारखेनंतर प्राप्त झाला असेल, म्हणजे तेवीस तारीख, चोवीस तारीख, पंचवीस तारीख, तर अशा ठिकाणी अ, आयोगाने निवडणूक स्थगित करण्याचे निर्देश दिलेले आहेत. आणि ज्या अशा निकालामध्ये किंवा अशा अपिलामध्ये जर नगराध्यक्षाचा समावेश असेल तर अशा प्रकरणांमध्ये संपूर्ण अ, नगर परिषदेची निवडणूक स्थगित करण्याचे आयोगाचे निर्देश आहेत. अंबरनाथ नगर परिषदेच्या बाबतीमध्ये अ, नगराध्यक्षाच्या एका उमेदवाराबाबत अपील दाखल झाले होते आणि त्या अपिलाचा निर्णय हा पंचवीस तारखेला झालेला आहे आणि त्यामुळे आपल्या अंबरनाथ नगर परिषदेची संपूर्ण निवडणूक प्रक्रिया स्थगित करण्यात आलेली आहे. अ, मान्य राज्य निवडणूक आयोगाने सुधारित कार्यक्रम दिलेला आहे. त्यानुसार अ, जिल्हाधिकारी महोदय हे चार तारखेला चार डिसेंबर रोजी निवडणूक कार्यक्रम जाहीर करतील आणि त्यानुसार वीस तारखेला वीस डिसेंबर रोजी अ, मतदान होईल आणि एकवीस तारखेला त्याची काउंटिंगची प्रक्रिया होईल.
काही नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता सर, याबाबत काय सांगाल?
आणि संभ्रम आता क्लिअर आहे की अ, निवडणूक प्रक्रिया स्थगित करण्यात आलेली आहे आणि सुधारित चार तारखेला कार्यक्रम जाहीर होईलच, पण आयोगाने, माननीय राज्य निवडणूक आयोगाने देखील त्यांच्या पत्रामध्ये वीस तारखेला मतदान प्रक्रिया आणि एकवीस तारखेला काउंटिंग, मतमोजणी हा कार्यक्रम दिलेला आहे.